मोर्चा काढलं त्या वेळेला साहेब तुम्ही दखल घेतली का? त्याचा काय पुरावा आहे मला दाखवा. माझी काय तर तळमळ आहे. तुम्हाला किती ओरडला आमचा जीव गेला तर तुम्हाला काळजी नाही. आम्ही काय खेळ खेळवट गारुडीचे खेळ करत नाही आम्ही. तर दोन मुलं आहे, दोन मुली आहे, लेकरं बाळा सोडून बायको रडती घरी. नाही तर मी खरं आत्महत्या करून जाईल आज. मला जगायची इच्छा राहिली नाही. तुम्ही कळवलं म्हणजे मोर्चा ज्या वेळेला झालेला त्याचा काय मला पुरावा दाखवा.
लगेच लगेच तर होणार नाही, या गोष्टी लागतात थोड्या.
माहित आहे का कलेक्टर साहेबाला? माहित आहे का साहेब? मला समाजासाठी काय तर करायचं आहे. हे नाही हो शासनाला, प्रशासनाला काय, आम्ही रडतोय, आमचा रडू तुम्हाला दिसत नाही.
एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी सात दिवसापासून उपोषण करणाऱ्या अशोक कनिराम चव्हाण आणि पियुष पवार यांनी आपल्या भावनिक आवाहनाने सर्वांचे मन हेलावलं आहे. आपल्या समाजाला शिक्षण, नोकरी आणि राजकीय प्रतिनिधित्व न्याय मिळावा यासाठी त्यांनी अन्नत्याग करून आपली मागणी लावून धरली आहे. या उपोषणादरम्यान अशोक चव्हाण यांनी अधिकाऱ्यांशी संवाद साधताना समाजाच्या दशकापासूनच्या व्यथांचा वाचा फोडली आहे. अशोक चव्हाण यांचे शब्द ऐकताना उपस्थितांचे डोळे पाणावले, त्यांचा कंठ दाटून आला, तरीही त्यांनी समाजाच्या हक्कांसाठी लढण्याचा निर्धार व्यक्त केलाय. आमच्या मुलांना शिक्षण मिळावं, आमच्या तरुणांना नोकऱ्या मिळाव्यात, आम्हाला सन्मानाने जगता यावं असे म्हणताना त्यांच्या शब्दातून तळमळ आणि दृढता जाणवत होती. यावेळी उपोषण सोडविण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना त्यांनी चांगलेच खडेबोल सुनावलंय, ज्यामुळे प्रशासनाची चांगलीच फजिती झाली. या भावनिक क्षणाने उपस्थितांचे मन भारावलं. अशोक चव्हाण यांनी समाजाच्या दुखऱ्या नसेवर बोट ठेवले आणि त्यांच्या शब्दांनी उपस्थितांना एकजुटीने लढण्याची प्रेरणा दिली. अखेरीस प्रशासनाच्या आश्वासनानंतर अशोक चव्हाण आणि पियुष पवार यांनी उपोषण सोडलं, पण त्यांच्या या लढ्याने बंजारा समाजाच्या मागणीला नवे बळ मिळाले आहे. आमचा लढा हा फक्त आरक्षणासाठी नाही तर सन्मानासाठी आहे. आम्ही मागे हटणार नाही जोपर्यंत आमच्या समाजाला न्याय मिळत नाही, असा निर्धार अशोक चव्हाण यांनी केलाय. बंजारा समाजाची ही मागणी आता सोलापूरती मर्यादित राहिलेली नाहीये, तर संपूर्ण महाराष्ट्रात अशीच आंदोलने उभी राहत आहेत. सरकार या भावनिक आव्हानाला कसा प्रतिसाद देतं हे पाहणे आता महत्वाचं ठरेल. खरंच अशोक चव्हाण आणि पियुष पवार यांचे हे उपोषण केवळ एक आंदोलन नाही तर समाजाच्या दुखऱ्या नसेचा आवाज बनत आहेत.
प्रश्न देता हे ठीक आहे, पण आम्हाला आमच्या समाजासाठी जे आरक्षणासाठी आम्ही जर आमचं स्वतःचं मुलं, जनताचं मुलं, आमचे भाऊ लेकर ऊस तोडी काम करतात, दगड फोडतात, आमच्या समाजाने काय एवढं पाप केले का? आम्ही मतदान नाही का कोणाचं? शासनाने आमचं दखल काय घेत नाही? कलेक्टर साहेबाला का आमची दखल घ्यायची गरज नाही, सांगितले नाही का?
टाकून दिले.
पुरस्कग्रस्ताला लोकाला नाही नाही पुरस्कग्रस्त लोकाला ऐका, पुरस्कग्रस्त लोकाला तुम्ही मदत करता ठीक आहे, पण इथं ज्या समाजाने इथं मरा लागले, दगड फोडतात, ऊसतोडी कामगार जातात, कामं करतात, त्यांचे लेकरं शाळा शिकू नये का?
तुम्ही त्या दिवशी त्या दिवशी तुमचा मोर्चा काढला होता ना,
आरक्षण जर भेटलं तर होतं. तुमचं मोठे मोठे लोकांचं जे शिक्षण जे असतात ते मोठ्या मोठ्या शाळामध्ये होतात, आमचं होऊ नये का? जसं जरांगे मराठा पाटील मराठा आरक्षण जसं हैदराबाद नुसार गॅजेट नुसार जे आहे हा आम्हाला माहित नव्हतं समाजाला, तुम्ही दाखवून दिलेलं आहे ना, त्यानुसार तुम्ही
आरक्षण
आरक्षण द्यायलाच पाहिजे ना साहेब. आज आम्ही मोर्चा काढलं त्या वेळेला साहेब तुम्ही दखल घेतली का? त्याचा काय पुरावा आहे आम्हाला दाखवा. आमचं कुठं दाखवलेलं आहे, त्याचा काय रिप्लाय काय आले? तुम्ही आले ठीक आहे, नाही मी काय म्हणतो सर, आता महिना झाले साहेब, मोर्चाकडून महिना झालेला आहे, त्या मोर्चामध्ये आम्हाला रिप्लाय काय आले आमच्या समाजामध्ये?
शासनाने पाठवलं, वरून काय आलेलं नाही. आता आम्ही कलेक्टर लेवलला जे आहे ते देतो आम्ही.
ते कलेक्टर लेवल
सत्तर हजार लोक आमचा बंजारा समाज जिल्ह्यामध्ये आहे. त्यासाठी म्हणजे आम्ही करतो म्हणजे काय, आम्ही काय खेळ खेळवट गारुडीचे खेळ करत नाही आम्ही. आमच्या समाजाला काहीतरी भेटावं म्हणून आम्ही करतोय. असं जर आम्ही करायला बसलं तर तसं नाही. आमचा दोन मुलं आहे, दोन मुली आहे, लेकरं बाळा सोडून बायको रडते घरी, त्यांचं बी रडते. आम्ही त्याचा विचार न करता आम्ही इथं बसलेला आहे. शासनाला एवढे जर काळजी नसेल काय उपयोग नाही. मी तर म्हणतो की खरं शासनाने दखल नाही केली तर मी खरं आत्महत्या करून जाईल. आज मला मरायची बी इच्छा नाही, मला जगायची इच्छा राहिली नाही. एखादा शेतकरीचा माणूस, एखादा गोरगरिबाचा माणूस ऊस कापतोय, खडी फोडतोय, एखादा जर बिल्डिंग जर या बंज सोलापूर जिल्ह्यामध्ये एखाद्या जर बिल्डिंग तुम्ही कळवलं म्हणजे मोर्चा ज्या वेळेला झालेला त्याचा काय मला पुरावा दाखवा.
ते कळवतो तुम्हाला. नाही नाही, आधी ते साहेबांना विचारलं पाहिजे.
अर्थ देखवतं म्हणजे मला गारुडीचे खेळ करायचं नाही. आमचा हे बघा साहेब, साहेब आमच्याकडे काय चूक झाली
काहीतरी विचार चालू असेल ना, विचार चालू आहे.
स्टेटचा विचार करून दिला,
साहेब,
तुम्ही सगळ्या
कसं देणार ते?
आमच्याकडे काय चूक झाली तर माफी मागतो, पण ह्या सरकारने दखल घ्यायला पाहिजे.
नाही ना, चूक नाही, तुम्ही तुमचं
आम्ही काय बंजारा समाज एवढा काय आमच्यावर अन्याय होतोय?
विचार विनिमय चालू असेल कॅबिनेटमध्ये बाकीच्या गोष्टी. लगेच लगे आता लगेच लगे तर होणार नाही, या गोष्टी लागतात थोड्याशा. तुमची भावना तरी तिथपर्यंत
लागू द्या सर, वर तर प्रोसिजर जर जाऊन काय झालं तर कळायला पाहिजे ना साहेब.
कसं आहे, तुम्ही आता तुमच्या भावना आम्ही पोचवायचं आमचं काम आहे, तर शासन लेवलला निर्णय घ्यायचं काम त्यांचं.
साहेब ह्या कलेक्टर साहेबाला माहित आहे का की दोन हे बसलेलं आहे, माहित आहे का? कलेक्टर साहेबाला माहित आहे का साहेब?
सर, आज अ, जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशानुसार बंजारा सेवा स- संघाच्या अनुसार जे उपोषण चाललेलं होतं, त्या उपोषणाचा सात सातवा दिवस होता आणि आज त्यांच्या अ, म- त्यांच्या मागण्या अ, घेऊन शासनाकडे सादर करण्यासाठी मी प्र- जिल्हाधिकारी प्रतिनिधी म्हणून आज उपस्थित आहे. त्यांच्या मी मागण्या आज घेतलेल्या आहेत व शासनास कळवून अ, पुढे कळवून त्यांच्या बाबतीत त्यांना कळवण्यात येईल. धन्यवाद.
सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की.